हे आमचं जेवण. आज आम्ही शेतावर जेवायला आलोय.
हे वडी, लोणचं,
पापड, फेण्या, अळूवडी, वाटाणा बटाटा भाजी, वरण भात, लोणचं दाखव, लोणचं, भाकरी,
हे काय लोणचं आणि भाकरी आणि पापड, फेणी,
पापड, फेणी, लाडू पण आणलाय बेसनचा.
लाडू पण आणलेला आहे बेसनचा, वड्या.
आता घे.
हा ताट तुम्ही घ्या,
आधी तेच ठेव, त्याजवळ ठेव.
तर तुम्हाला घ्या, दुसरे ताटले आहेत ना आम्हाला.
हा एक बेसनचा लाडू जर तिथे ठेव.
बेसनचा लाडू पण आणलेला आहे. काय काय उषा मॅडमनी बनवलेलं आहे.
Sweet dish, sweet dish.
तुम्हाला ह्या ताटात घ्या मॅडम.
पहिलं वाढ ना.
पहिले मी वाढून घेते सगळ्यांना जेवण.
चमच नाही घेतला.
घेतलंय काहीतरी. हा गावचा भात आहे, हा गावचा भात आहे, तो थोडा लाल आहे.
अगं बस बस झाला, एवढं करू नको.
ॲक्च्युली तो लाल आहे, पण दिसायला भात तो लाल असू द्या, पण खायला चांगला आहे. आता पापड ठेवते, फेणी ठेवते, वडी ठेवते.
वडी ठेव.
ह्यांना काय वडी त्यांना दिली होती, ते ह्याने आणलं करून लगेच वडी.
ही प्लेट दे.
प्लेट,
तिथे ठेव.
तुम्हाला घ्या.
हे बाई भाजी घे.
लोणचं, लोणचं उषा मॅडमने आणले लोणचं, ते जरा घेते आम्ही खायला.
पाऊस नाही आला बस.
हो,
आता काय राहिलं दुसरं, हे काय भाजी, वाटाणाची भाजी पण आणलेली आहे, ती पण घ्यायची आहे थोडी थोडी.
ही भाजी घे, वाटाणा भाजी.
ह्याच्या तेल सांडल.
तेल मारलं, भरपूर तेल वाढलाय, एवढं तेल नाही पाहिजे, पण ते हॉटेलसारखं जेवण बनवलेलं आहे ना, दाखवायला वाटत कशाला मरायला वाटेल.
अगं वाटे आहेत. काय झाला हिला बसून ना वाटेत दाखवा. ती वाटी दिसते, हे काय हे बघ दिसते, हे बघ दिसते बघ.
बाय नको, मला तर असं जेवायचं आहे की हॉटेलसारखं जेवायचं आहे, खाली सगळा काढून छान लागलं तेवढं आम्ही घेतलं.
दे त्यांच्या तिकडे.
उषा मॅडम
अगं भाकऱ्या घ्या.
ही तुम्ही घ्या, ही कडक आणू नकली असेल
अरुण यातली घे भाकर.
ही घ्या तुम्ही,
ताट ठेवायला जागा नव्हता ना, अशी गोष्ट.
घ्या पापड टिबी ठेवा, सगळा घ्या, लोणचा बिंचा सगळा ठेवलाय.
हे आमचं जेवण.
हे आमचं जेवण, आता आम्ही जेवणार. जोरशी भूक लागली म्हणा,
शेतातलं जेवण जेवायला या.
जेवायला या जरा. आता सुरुवात करू का? थोडासा एक घास मारून बघतो कसा झालाय तो. छान झाले उषा मॅडमची भाजी.
तर खास कसली उठते का कोण?
खा,
चला आता आम्ही जेवायला सुरुवात करतो.
अरे माझं पापड खाली पडलं.
तूच ठेवली अशी.